माझे नाव पियुष नेमीचंद चौधरी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput टीचर आहे. चालायला नाही चालवायला शिकवतो, बोलायला नाही बोलून दाखवायला शिकवतो, खायला नाही खाऊ घालायला शिकवतो, आत्मसन्मान मिळवायला नाही कमवायला शिकवतो, विश्वास टिकवायला नाही जपायला नाही टिकवायला शिकवतो, नाती तोडायला नाही जोडायला शिकवतो, पैसा कमवायला नाही दान करायला शिकवतो, प्रेम मिळवायला नाही वाटायला शिकवतो, आयुष्य फक्त घालायला नाही ते जगायला शिकवतो. ते म्हणजेच शिक्षक. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिक्षकी पेशा असा एक पेशा आहे जिथे जगातील प्रत्येक वृत्ती निर्माण केली जाते. डॉक्टर असो, इंजिनियर असो, तो घडतो एका शिक्षकामुळेच. शिक्षक आपल्याला कोणत्याही अवस्थेत आपल्याकडून ज्ञान अर्जनापणाचे काम करून घेत असतात. असे म्हणतात की पणाची धार तलवारीपेक्षा जास्त असते, पणाची धार तलवारीपेक्षा जास्त असते. आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलायची ताकद असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलायची ताकद असते. त्यांच्याकडे फक्त दोनच शस्त्र असतात, एक त्यांचे श एक त्यांचे ज्ञान व दुसरे त्यांचे शब्द. शिक्षक दिन हा आपल्या देशाच्या भविष्यकारी शिक्षकांचा सन्मान्य दिवस आहे. आपल्या जीवनात शिक्षकांचे खूप स्थान अत्यंत आपल्या आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. ते आपल्याला अन्यायाच्या अंधारातून न्यायाच्या उजेडात आणतात. आपल्या जीवनात त्यांचे खूप महत्त्व आहे आणि ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. शिक्षक हे आपल्या पुढील पिढीचे शिल्पकार आहेत आणि आपल्या समाजाच्या पाठीचा कणा आहेत, कणा. आपण आपण नेहमी आपल्या शिक्षकांचा आदर आदर व सन्मान केला पाहिजे. दिल ज्ञानाचा भंडार केला भविष्यासाठी तयार, दिल ज्ञानाचा भंडार केला भविष्यासाठी तयार. आभारी आहात आम्ही तुमचे, आभारी आहात आम्ही तुमचे, तुम्ही घडवलं आम्हा साथ. आभारी आहात आम्ही तुमचे, तुम्ही घडवलं आम्हा साथ. शेवटी जाता जाता एकच म्हणेन की ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो, पण जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो, पण जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. बोला शिक्षक दिनाचा, शिक्षक दिनाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.